विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वन करिता जे विद्यार्थी मित्र नवीन आहे किंवा पहिल्यांदाच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणार आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचं पर्टिक्युलर सेशन हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. हायर एज्युकेशन सिस्टम या पर्टिक्युलर युनिटचा आपण अभ्यास कसं करायला हवं आणि लास्ट इयर एक्झामिनेशन म्हणजेच पंधरा जूनच्या परीक्षेत हायर एज्युकेशन या भागातून कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले, सोबतच अत्यंत नवीन जे विद्यार्थी मित्र आहे जे आतापर्यंत एक्झामिनेशन दिलेले नाही आणि सव्वीसची एक्झामिनेशन जे मित्र पहिल्यांदा देणार आहे त्यांच्या सगळ्यांसाठी हा पर्टिक्युलर लेक्चर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात, सो आपल्या सग सगळ्यांकरिता कंप्लीट कोर्स देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. हा कंप्लीट कोर्स दोन हजार सव्वीसची परीक्षेला टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वन इयर्सचं व्हॅलिडिटी तुम्हाला या कोर्समध्ये अवेलेबल आहे. म्हणजे आज जरी तुम्ही जॉईन केलेलं तरीही परीक्षापर्यंत तुमचं व्हॅलिडिटी असणार आहे. सोबत लाईव्ह सेशन्स तर डेली बेसिसवर तुम्हाला मिळेल. समजा एखादी सेशन मित्रांनो मिस केलं तर रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता. आणि कंप्लीट नोट्स अवेलेबल आहे, तुम्हाला विविध रेफरन्स बुक्सचा वापर करण्याची आवश्यकता नाही. M C Qs unit wise available आहे, तुमच्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं गायडन्स तुम्हाला मिळेल की पर्टिक्युलर एक्झामिनेशन आपल्याला कशा प्रकारे टार्गेट करायचं आहे. सो नवीन बॅच आपण स्टार्ट करीत आहोत तीस जूनपासून. तीस जूनपासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला जॉईन करा. बघा, हे नंबर्स दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. फीस आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचं पेपर ठरतं. सो पेपर टूमध्ये आपल्याकडे commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीस दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर व्हॅलिडिटी सोबत. पेपर टूचे देखील बॅचेस आपण स्टार्ट करीत आहोत तीस जूनपासून. सो याला आपण जॉईन करू शकता. पेपर टूवर paper one free of cost आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर आपण कॉन्टॅक्ट करायचा आणि आजच आपण जॉईन करून घ्या. काल मी तुम्हाला एक बेसिक परिचय करून दिलेला आहे की आपल्याला कशा पद्धतीने समोर अभ्यास करायचा आहे आणि स्पेसिफिक युनिट्स मित्रांनो कोणकोणत्या आपल्या अशा आहे.
ज्याला आपल्याला टार्गेट येणाऱ्या परीक्षेसाठी करायचं आहे, है ना. आपण यापूर्वीच बोललेलो आहोत, डिस्कशन केलेलं आहे कंप्लीट सिलेबस संबंधित. येस, ओके ओके हां. सो हे बेसिक तुम्हाला माहीत झालेलं आहे की पर्टिक्युलर जे आपलं सेट परीक्षा आहे, एम एच सेट परीक्षा आहे, यामध्ये दोन पेपर आहे. एक PAPER-1 हा जनरल पेपर आहे आणि जनरल असल्यामुळे सगळ्यांना हा सारखाच असेल, है ना. हा, ओके, जनरल आहे, दहा युनिट्स आहे मित्रांनो. स्पेसिफिक या युनिट आहे जे तुम्हाला विजिबल आहे, टीचिंग आहे ना, रिसर्च, कम्प्रेहेन्शन, then संवाद म्हणजे कम्युनिकेशन, मॅथ्सचं पार्ट आहे, लॉजिकल रिझनिंग आहे, D I, then I C T, people development and environment, last one is higher education. सोबतच पेपर टू हा देखील खूप महत्त्वाचं ठरतं. जनरली यावर्षीचं जर मी फॉर्मॅट सांगितलेलं, PAPER-1 हा खूपच इझी आलेलं, पण पे कम्पॅरिझन जर केलं आपण PAPER-1 आणि पेपर टूचं, सो नक्कीच पेपर टू हार्ड विद्यार्थ्यांना वाटलेला आहे, है ना. चलो, ओके, ठीक आहे. हां, सो पेपर टू हा सब्जेक्टिव्ह असणार आहे, है ना. हां, शंभर गुणांसाठी, सॉरी दोनशे गुणांसाठी शंभर प्रश्न विचारले जातात आणि पेपर टूचं लेवल मित्रांनो आता वाढत चाललेलं, त्यामुळे फक्त पेपर वनवरच आपण डिपेंड राहू शकत नाही. आणि पेपर वनचं असं स्कोरिंग झोन आहे जे आपण शुअर शॉट आपण स्कोर करू शकतो. जसं की कल्पना आहे की डी आय विचारले जाणार, म्हणजे पर्टिक्युलर हा भाग आपल्याला व्यवस्थित करायचंच आहे. या व्यतिरिक्त आपण कम्प्रेहेन्शनवर खूप व्यवस्थित प्रॅक्टिस जर तुम्ही केलेली तर इथूनही शुअर शॉट म्हणजे वीस मार्क इझिली आपण इथून स्कोअर करू शकतो. अन्यतः सिक्स युनिटचं तर तुम्हाला कोणतंच प्रकारचं काळजी करण्यासारखं नाही. आज स्पेसिफिकली मी सुरू करीत आहे हायर एज्युकेशन. सुरू करण्याचं म्हणजे स्पेसिफिकली एक बेसिक इंट्रोडक्शन हायर एज्युकेशन युनिटमध्ये एक्झॅक्टली अभ्यास काय करायचा आहे आपल्याला आणि कशा पद्धतीने आपण या युनिटला सामोरे जाणारे आहोत हे बघूया. ठीक आहे, चलो स्टार्ट करायचं मग. ऑल ऑफ you एक कल्पना आलेली आहे सगळ्यांना. बरं, सो उच्च शिक्षण प्रणाली यामध्ये प्राचीन भारतातील उच्च शिक्षण आणि शिक्ष शिक्षणाच्या संस्था म्हणजे इन्स्टिट्यूशन दिलेल्या आहे. ओके, then second स्वातंत्र्योत्तर भारतात उच्च शिक्षण, then प्राच्य भारतातील प्राच्य पारंपरिक आणि अपारंपरिक शिक्षण कार्यक्रम, नंतर आहे व्यावसायिक, तांत्रिक आणि कौशल्यावर आधारित शिक्षण, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण शिक्षण, नंतर धोरणे, प्रशासन, शासन आणि प्रशासन अशा प्रकारचा हा युनिट. फक्त इथूनच प्रश्न येतात का असा प्रश्न आलेला आहे मनात, कारण काल तुम्ही आम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये जे क्वेश्चन पेपर आहे तो दाखवलेला, त्या संबंधित अभ्यास आपण करून घेतलेला, पण त्यापेक्षाही वेगळे पर्टिक्युलर टॉपिक्स या भागातून विचारले जातात. ठीक आहे, ते सुद्धा आपण ॲज वेल ॲज एक्सप्लेन करणारच आहोत आणि डिस्कशन आपण करणारच आहोत. ठीक आहे, चलो तर एक सांगू इच्छिते, हायर एज्युकेशन इन इंडिया यामध्ये अँशियंट टाइम पिरियड पासून सांगायचं झालं, तुम्ही डायरेक्ट असं म्हणू शकता हायर एज्युकेशनमध्ये आपण अँशियंट आपलं टाइम पिरियड पासून तर करंट म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीचं जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ज्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. बेसिकली मित्रांनो इथपर्यंतचा अभ्यास आपल्याला प्रवास करायचा आहे. ओके, चलो, काही कळत आहे की नाही? हा, आवाज येतोय व्यवस्थित? ओके ओके, आवाज नाही येत? ओके, नाव बघा, चलो आता भारतातील उच्च शिक्षण प्रणाली, इथे आपण सर्वप्रथम प्राचीन शिक्षण बघूया. अँशियंट टाइम पिरियडमध्ये कशा प्रकारचं शिक्षण होतं, यामध्ये बेसिकली वैदिक साहित्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. आता विद्यार्थी मित्रांनी अपेक्षाच केली नव्हती की उपनिषद आम्हाला कसं विचारलं मॅडम, है ना. वैदिक साहित्यामध्येच आपल्याला याचा अभ्यास जो आहे ना मित्रांनो करावा लागतो. ठीक आहे, पण बहुधा विद्यार्थ्यांना याची कल्पनाच नव्हती. अँशियंट एज्युकेशन किंवा वैदिक एज्युकेशन पासून आपण आपल्या सिलेबसला सुरुवात करणार आहोत. प्राचीन शिक्षण हे वेदांवर आधारित आपल्याला पाहायला मिळतं. बेसिकली पूर्णतः ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यांवर आपण शिक्षण बघतो, है ना. हा, then Gurukul system आपल्याला प्राचीन टाइम पिरियड किंवा वैदिक टाइम पिरियडमध्ये पाहायला मिळतं. गुरुकुलमध्ये प्रवेश करण्यासाठी एक संस्कार पर्टिक्युलर व्हायचं, ज्याला उपनयन संस्कार किंवा मौजी बंधन संस्कार म्हटलं जायचं. ठीक आहे, आणि इथून काय व्हायचं, शिक्षणाला आपण बघतो उपनयन, है ना, हा संस उपनयन संस्कार केलं जायचं. ठीक आहे, तर हे सगळं आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि वैदिक साहित्यांचं सुद्धा उपनिषद काय असतं, उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून ज्ञान प्राप्त करणं. ठीक आहे, हा सो हा पर्टिक्युलर पार्ट जेव्हा आपण अभ्यास करून घेऊया आणि यामध्ये मी सोळा संस्कारांचं सुद्धा इन्क्लुडेशन असतं. सोळा संस्कारामधून चार असे संस्कार आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो, जे पर्टिक्युलर आपल्या एज्युकेशन रिलेटेड आहेत, है ना. सो हा भाग अभ्यास केल्यानंतर आपण बुद्धिस्ट एज्युकेशनकडे वळणार आहोत, कारण या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये म्हणजे जेव्हा वैदिक संस्कृती वैदिक संस्कृतीचं जेव्हा पतन होतं, अंधविश्वास खूप जास्त वाढायला लागतं, त्यातूनच आपण बघतो बौद्धिस्ट शिक्षण जे आहे त्याला सुरुवात झाली. Then प्रवज्जा सेरेमनी काय असतं, उपसंपदा सेरेमनी काय असतं, हे आपण अभ्यास करणार आहोत. यानंतर आपण गुरुकुल प्रणाली तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणारच आहे, पण यावर्षी जैन जैन शिक्षण पद्धती, ठीक आहे, यावर आधारित एक प्रश्न विचारलेला आहे. सो याला देखील आपण काय करूया, हा डिस्कशन करून घेऊया आणि अभ्यास करून घेऊया. ठीक आहे ना, चलो ओके, ठीक आहे, याला सुद्धा आपण काय करूया, डिस्कशन करूया. हंड्रेड पर्सेंट आपल्याला हा एक नवीन टॉपिक म्हणून अभ्यास करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर मध्ययुगीन दीक्ष स-, स-, शिक्षण आपण अभ्यास करूया. अ, या दोन वर्षा म्हणजे हा वर्ष दोन हजार पंचवीसचं जर आपण प्रश्नपत्र सोडलेलं तर यापूर्वी दोनही वर्षी मध्यकालीन शिक्षणासंबंधितच प्रश्न आपल्याला आलेले. यांना मक्तब काय असतं, मदरसा काय असतं यांवर आधारित म्हणजे बेसिकली जर बघितलं मिडिवल टाइम पिरियडमधील जे एज्युकेशन आहे ना त्याला, अ, फोकस करून आपल्याला प्रश्न जे आहे ते विचारलेला आहे. Then स्वातंत्र्यपूर्व शिक्षा आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्वातंत्र्यपूर्व शिक्षा, अ, अभ्यास करताना आपण, अ, बघूया अठराशे तेरा पासून तर नाईन्टीन फोर्टी फोर पर्यंत म्हणजे सार्जंटचा जो कमिशन येणार तिथपर्यंत. Then स्वातंत्र्यानंतर प्रथम जो आपल्याला आयोग येताना दिसून येतं, स्वतंत्र भारताचा पहिला आयोग आहे राधाकृष्णन आयोग, नाईन्टीन फोर्टी एट पासून आपल्याला अभ्यास करायचा आहे ट्वेंटी ट्वेंटी पर्यंत. सो यातून आपण बघू शकतो की हायर एज्युकेशन एक असा आपल्याला भाग दिलेला आहे आणि बराच मोठा इथे आपल्याला टाइम पिरियड जे आहे ते गाठायचं आहे. ठीक आहे, तर हा भाग खूपच महत्त्वपूर्ण ठरणारा आहे. सो एक बेसिक इंट्रोडक्शन, अ, गुरुकुल प्रणाली मी उद्यापासून सुरू करणार आहे. ठीक आहे, प्राचीन, अ, शिक्षणाला आपण सुरू करूया आणि त्यामध्ये गुरुकुल प्रणाली अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. अ, कशा प्रकारे इथे शिक्षण व्हायचं, ठीक आहे, बेसिक सिलेबसमध्ये काय काय गोष्टी इन्क्लूड होत्या. Then हे संपल्यानंतर बुद्धिस्ट एज्युकेशन प्रणाली, बुद्धिस्ट एज्युकेशन नंतर मी तुम्हाला जैनिझम विषयी सुद्धा आवर्जून सांगणार, कारण दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला दोन घटक पाहायला मिळाले असेल. एक तर ओळखीचंच होतं, उपनिषेध यावर प्रश्न होतं. सेकंडली तुम्हाला, अ, बुद्धिस्ट एज्युकेशन देखील यावर्षी, अ, विचारलेलं आहे आणि बुद्धिस्ट एज्युकेशनचं सेंटर पॉइंट नाही विचारलं, केंद्र नाही विचारलं, तर पर्टिक्युलर, अ, थोडा डीपली प्रश्न होता पण इझी होता. ठीक आहे, सो अशा प्रकारचं बुद्धिस्ट एज्युकेशन सुद्धा मी कंप्लीट करणार. आणि त्यानंतर आपण जाऊया, अ, वूडच्या डिस्पॅचकडे. आता वूडच्या डिस्पॅचला सरळ उडी घेणार का? नाही, आपण सरळ सरळ कोणतंही काम करीत नाही याची कल्पना आपल्या सगळ्यांना नक्कीच आहे. त्यामुळे मित्रांनो एक पर्टिक्युलर क्रोनॉलॉजिकल मी तुम्हाला सांगणार आहे अठराशे तेरा पासून. का बरं मी अठराशे तेराचं वारंवार, अ, इथे उल्लेख करीत आहे, कारण काय होतं अठराशे तेरा मध्ये चार्टर ऍक्ट येतं है ना, आणि हा चार्टर ऍक्ट एज्युकेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेला ना खूप महत्त्वपूर्ण ठरतं. का बरं एज्युकेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण बोलत आहोत, कारण अठराशे तेराचं चार्टर ऍक्ट अनुसार जे आहे ना, ओके, अ, एक लाख रुपये पर्टिक्युलर किती, एक लाख रुपये जे आहे ना एज्युकेशनवर खर्च करण्याची बाब समोर आलेली. आता इथून काय होतं, एक वाद निर्माण होतो की पर्टिक्युलर हा जे एक लाख रुपये देण्यात आलेला आहे तो कुठल्या शिक्षणावर खर्च करणार है ना. यातून एक वाद निर्माण होतो ज्याला आपण आंग्ल प्राच्य वाद म्हणतो. काय म्हणतो याला, आंग्ल प्राच्य है ना, प्राच्यवाद याला आपण म्हणतो. ठीक आहे, आंग्ल प्राच्यवाद सुरू होतं की पर्टिक्युलर पारंपरिक शिक्षण जे सुरू आहे है ना त्याला आपण फोकस करायचं, त्यावर हे पैसे खर्च करायचं की इंग्लिशला प्रोत्साहन द्यायचं है ना. हा वाद कटला कुठला आहे? अठराशे तेराचं चार्टर ऍक्ट. चार्टर ऍक्ट आल्यानंतर आपण बघतो एक लाख रुपये कुठे खर्च करायचं या संबंधित सामान्य समितीचं चयन होतं. Then यातूनच आपण बघणार काय अठराशे पस्तीसचा टाइम पिरियड. का बरं? कारण अठराशे पस्तीसला मेकॅले येतो आणि काय करतो, इंग्लिशला एज्युकेशनचं लँग्वेज डिसाईड करून चालला जातो. बरोबर काय? तर एटीन थर्टी फाईव्ह नंतर आपण बघतो की पर्टिक्युलर मेकॅलेचं एक सिद्धांत येतं, त्याला झिरपणचं सिद्धांत देखील आपण म्हणतो है ना. अधोग अधोमुखी निस्पदन सिद्धांत मित्रांनो आपण याला म्हणतो. हा अधोमुखी निस्पदन सिद्धांत काय आहे, तर समाजातील उच्च वर्गाला शिक्षित करा, त्यांचं बघून काय होणार, इतरत्र देखील त्याकडे वळणार, अशा प्रकारचं एक व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतं. एक सिद्धांत, एक थेअरी मेकॅलेने दिलेली दिसून येतं, ज्याला अधोमुखी निस्पदन सिद्धांत आपण म्हणतो. तर इथपर्यंत क्लिअर असेल. बरं, तर होतंय काय, एटीन फिफ्टी फोरचा टाइम पिरियड येतं. एटीन फिफ्टी फोर मध्ये काय होतं, चार्ल्स वूडचा येतो डिस्पॅच, ज्याला वूडचा खलिता देखील आपण म्हणतो आणि यालाच भारतीय शिक्षणाचा मेग्ना कार्टा असं म्हटलं जातं वूड डिस्पॅचला. ओके, का बरं असं म्हटलं जातं, कारण शिक्षणासंबंधित व्यापक स्तरावर जे रिकमेंडेशन आपण म्हणतो वूडच्या खलित्यामध्ये केलेलं आहे. आणि नाईन्टीन सॉरी एटीन फिफ्टी फोरच्या टाइम पिरियडमध्ये वूडचा खलिता आलेला आहे. आणि यामध्ये आपण बघतो की लॉर्ड डलहौजी यांच्या टाइम पिरियडमधील हा पर्टिक्युलर काय आहे, शिक्षणासंबंधित डिस्पॅच आलेला आयोग आलेला आपण बघतो. तर इथूनही प्रश्न जे आहे ना मित्रांनो उपस्थित होतात. पण बऱ्याचदा अशा छोट्या छोट्या गोष्टींना आपण मिस करून देत असतो आणि नंतर आपल्याला प्रॉब्लेम जे आहे ते होत असतं. सो डिटेलमध्ये सुद्धा आपण बघणार आहोत की पर्टिक्युलर हा वूडचा खलिता जो आहे कशा प्रकारे विश्वविद्यालयाचं स्थापन करावं वा है ना, हा पाच प्रांतामध्ये लोकशिक्षा विभाग असावं, ह्या सगळ्या रिकमेंडेशन एटीन फिफ्टी फोरला आलेल्या वूडच्या खलित्याने केलेल्या. बरं, इतकंच काय मॅडम, फक्त एवढंच अभ्यास करूया का आपण? नाही. यानंतर म्हणजे स्पेसिफिकली जेव्हा मी एटीन फिफ्टी फोरचं वूड खलिता सांगते, वूडच्या डिस्पॅच नंतर येतं एटीन एटी टूचा टाइम पिरियड आणि एटीन एटी टू मध्ये येतं हंटरचा आयोग किंवा हंटर कमिशन. सो हंटर नाव आलेलं तर लक्षात घ्यायचं की हे एज्युकेशन संबंधित रिकमेंडेशन हंटर आयोग रिलेटेड आहे. काय होतं, वुड काय करतं, पर्टिक्युलर काही रेकमेंडेशन करतं एज्युकेशन संबंधित. सो वुडच्या खाली त्या संबंधित शिक्षणामध्ये प्रगती झाली की नाही याचं समीक्षा करण्यासाठी एटीन एटी टू मध्ये काय येतं, हंटरचं आयोग येतं. ठीक आहे, तर हंटर आयोग जो आहे ना, जेव्हा ज्या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये येतो तेव्हा लॉर्ड रिपन जो आहे, व्हॉइसराय लॉर्ड रिपन असतो, यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये हंटर कमिशनचं गठन होतं. सो हंटर कमिशनचा संबंध कशाशी आहे, तर ऑब्व्हियसली एज्युकेशन संबंधित आहे. सो यामध्ये लक्षात घ्या की प्राथमिक शिक्षण जे प्रायमरी एज्युकेशन आहे ना, या प्रायमरी एज्युकेशन संबंधित जे आहे रिकमेंडेशन हंटरच्या कमिशनमध्ये केलेलं आहे, है ना. आपण फक्त प्राथमिक पुरतंच ते मर्यादित राहिले नाही, तर नंतर माध्यमिक शिक्षणासंबंधित म्हणजे दोन पार्ट करून दिले माध्यमिक शिक्षणाचं हंटर आयोगाने, एक साहित्यिक शिक्षा आणि एक व्यावसायिक शिक्षा. सो अशा प्रकारे एटीन एटी टूचं येतं हंटर कमिशन, ज्याचा संबंध प्रायमरी एज्युकेशनशी आहे. बरं, फक्त इतकंच काय, एवढंच अभ्यास करूया का? नाही. आता यावेळेस एक प्रश्न विचारलेलं होतं की पर्टिक्युलर लॉर्ड कर्जनच्या टाइम पिरियडमध्ये एज्युकेशन संबंधित परिषद कुठे झालेली, आणि मी डायरेक्ट तुम्हाला सांगितलं आहे की शिमलाला झालेली म्हणून सांगितलं आहे ना मी, शिमलाला झालेली आहे म्हणून, है ना. हा, डायरेक्ट उत्तर बघा. पेपर खूप सोपी होता जर तुम्ही तेवढं डिटेलमध्ये अभ्यास केलेलं असेल, अनालाइज केलेलं असेल किंवा डीपली जर थोडा तुम्ही हायर एज्युकेशन म्हणा किंवा इतरत्र जे आपल्याला युनिट अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे संपूर्ण डीपली जर स्टडी केली मित्रांनो तर शंभर टक्के हा पेपर तुम्ही व्यवस्थितरित्या दिलेला असेल. काय होतं, एटीन एटी टूचं हंटरचं कमिशन जेव्हा आपण अभ्यास करतो, हंटर कमिशन नंतर एकोणीसशे दोन मध्ये येतं रेलेचं कमिशन. या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये जो व्हॉइसराय असतो ना तो लॉर्ड कर्जन असतो. कोण असतो? लॉर्ड कर्जन हा व्हॉइसराय असतो. ठीक आहे. आणि काय होतं या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये देशी भाषा विरुद्ध आलोचना होतं आणि त्यामध्ये चेंज व्हावं बा म्हणून एकोणीसशे एक मध्ये शिमलाला बैठक होतं आणि शिक्षणासंबंधित जे आहे ना प्रस्ताव इथे मांडलं जातं आणि एकोणीसशे दोन मध्ये सर थॉमस रॅलेंच्या अध्यक्षतामध्ये जे आहे ना कमिशन गठन होतं, ज्याला विश्वविद्यालय आयोग देखील आपण म्हणतो. बरोबर काय? कधीचा आहे? एकोणीसशे दोनचा आहे. तर ऑब्व्हियसली हे जे कमिशन आहे यांचे अध्यक्षांच्या नावावरूनच आपण त्यांना ओळखतो जनरली, है ना. पण एकोणीसशे दोन मध्ये आलेल्या रेले कमिशनने जे काही रेकमेंडेशन केलेली त्या आधारावर आपल्याला पाहायला मिळेल की एकोणीसशे चार मध्ये, ते लिहू शकता वाटल्यास तुम्ही, एकोणीसशे चार मध्ये जे आहे ना भारतीय विश्वविद्यालय अधिनियम आलेला आहे. काय आलेला आहे? भारतीय विश्वविद्यालय अधिनियम, विश्वविद्यालय अधिनियम, ठीक आहे. तर या अधिनियमचं काय महत्व आहे आपल्यासाठी, कारण विश्वविद्यालय स्तर जे आहे त्यावर कठोर आपण म्हणू शकतो की पाबंदी म्हणू शकतो या स्पेसिफिक अधिनियमाद्वारे जे आहे ते लावण्यात आलेलं. यानंतरचा टाइम पिरियड म्हणजे एकोणीसशे सतराचा आहे. एकोणीसशे सतरामध्ये आपण बघतो की सँडलरचा आयोग आलेलं. आता हे सँडलर आयोगवर सुद्धा यावर्षीचं पी वाय क्यू आहे, ठीक आहे. तर बघा यापूर्वी काय झालेलं आहे, हे बघा यापूर्वी काय झालेलं कोरिलेट करून बघा तुम्ही, ठीक आहे. म्हणजे उद्या जे आन्सर की येईल ना त्यासाठी तुम्हाला सोपं जाईल हायर एज्युकेशनला क्लासिफाय करण्यासाठी. एकोणीसशे चार मध्ये भारतीय विश्वविद्यालय पर्टिक्युलर कठोर जे आहे पाबंदी लावण्यात आलेली एक प्रकारचं. यातूनच लॉर्ड चेम्सफोर्ड यांच्या टाइम पिरियडमध्ये जे आहे ना सँडलरचं कमिशन आलेलं होतं. सो सँडलर कमिशन एकोणीसशे सतरा पासून एकोणीसशे एकोणीस पर्यंत, ठीक आहे. सर मायकल सँडलर हे या कमिशनचे अध्यक्ष असतात. कलकत्ता विश्वविद्यालय आयोगचं गठन आपल्याला पाहायला मिळतं. याला कलकत्ता विश्वविद्यालय आयोग सुद्धा म्हणतं. पर्टिक्युलर हे जे विश्वविद्यालय अधिनियम आहे त्यांचं पर्टिक्युलर निंदा करण्यासंबंधित आपल्याला सँडलरचं आयोग दिसून येतं. तर डायरेक्टली इथून देखील प्रश्न आपल्याला विचारलेलं होतं, येस ऑर नो. हा, यानंतर काय होतं, एकोणीसशे एकोण एकोणतीस मध्ये जे आहे ना हार्टोंगचं आपल्याला पाहायला मिळतं कमिशन गठन होतं. लॉर्ड इरविनचा हा टाइम पिरियड आहे, ठीक आहे, इथे लक्ष द्या. लॉर्ड इरविन जो आहे यांचा टाइम पिरियड आहे. शिक्षणाच्या स्तरामध्ये खूप जास्त आपल्याला गिरावट इथे पाहायला मिळेल. परिणामतः आपल्याला दिसून येतं की फिलिप हार्टोंग यांच्या पर्टिक्युलर अध्यक्षतेखाली जे आहे ना किती एज्युकेशनचं ग्रोथ आहे ते पाहण्यासाठी प्राथमिक शिक्षणाचं राष्ट्रीय महत्त्व या संबंधी सुद्धा हार्टोंग कमिशनने बघितलेलं आहे. आठवी नंतर व्यावसायिक किंवा औद्योगिक शिक्षणाकडे जायला हवं असं देखील रिकमेंडेशन या हार्टोंग यांच्या कमिशनने केलेलं आहे. बरं, आता इथेच थांबायचं का? नाही. तर वर्धा आयोग आलेलं यामध्ये, आता इथे तर मेन्शन केलेलं नाही वर्धा योजना. इतकं ऍक्च्युली होतं काय, ही वर्धा योजना जी आहे ना लागू होत नाही. नाईन्टीन थर्टी सेवनचा आहे हा पर्टिक्युलर, पण हे लागू होत नाही. सेकंड वर्ल्ड वॉर सुरू होऊन जातं, त्यामुळे वर्धा योजना जी आहे ते लागू होत नाही, ठीक आहे. यानंतर सार्जंट येतं, नाईन्टीन फोर्टी फोरला सार्जंटचं आयोग येतं, सार्जंट प्लॅन देखील आपण याला म्हणतो है ना. हा, सो हा काय करतो, जॉन सार्जंट यांच्या पर्टिक्युलर टाइम पिरियड मधली ही घटना आहे. तर ऑब्व्हियसली सहा ते अकरा वर्ष वयोगटातील मुलांना निशुल्क शिक्षणासंबंधित सार्जंट यांचा आयोग आपल्याला पाहायला मिळतं. आता हे कसं झालं, स्वातंत्र्यपूर्व जे घटनाक्रम आहे किंवा स्वातंत्र्यपूर्व शिक्षणाचा जो पर्टिक्युलर आपण ग्रोथ बघतो विकास ज्याला आपण म्हणतो किंवा डेव्हलपमेंट सुद्धा आपण याला म्हणू शकतो, या संबंधित बघितलेलं. पण स्वतंत्रता नंतर आपण बघतो की एज्युकेशन संबंधित पोस्ट इंडिपेंडंट टाइम पिरियडमध्ये आपण काय काय चेंजेस पाहायला मिळतं. सर्वप्रथम आहे राधाकृष्णन कमिशन. स्वतंत्र भारताचा पहिला कमिशन आहे राधाकृष्णन कमिशन. नाईन्टीन फोर्टी एट पासून फोर्टी नाईन पर्यंत स्पेसिफिक यांचं टाइम पिरियड आहे. काय होतं, स्वतंत्र भारताचा पहिला आयोग स्वातंत्र्यानंतर जे आहे उच्च शिक्षण संस्थानामध्ये खूप जास्त वाढ झालेली, पण वाढ होण्यासोबतच जी गुणवत्ता आपण म्हणतो, क्वालिटी म्हणतो, ते पूर्णतः यामध्ये कमतरता होती. यावेळेस जी उच्च शिक्षण जे आहे देशांचं आवश्यकतांची पूर्तता करण्यासाठी असमर्थन हो असमर्थ होती. यातूनच आपण बघतो की राधाकृष्णन आयोग डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे ना या भारतीय विश्वविद्यालय आयोगाचं गठन झालेलं. ओके, त्यानंतर आपण बघतो Mudaliar commission nineteen fifty two. So इथे लक्षात घ्या, मुदलियर कमिशन हे माध्यमिक, हे उच्च शिक्षणासंबंधित आलेलं आहे. मुदलियर कमिशन जे आहे ते माध्यमिक शिक्षणाचं जे विकास आहे, जे डेव्हलपमेंट आहे, त्या संबंधित आपल्याला मुदलियर कमिशन जे आहे ते पाहायला मिळतं. ठीक आहे, माध्यमिक शिक्षण हे लक्षात घ्यायलाच हवं आपण. या व्यतिरिक्त आहे दुर्गाबाई देशमुखचं कमिशन. आता बघा नाईन्टीन फिफ्टी एटला वुमन्स एज्युकेशन संबंधित दुर्गाबाई देशमुखचं कमिशनने महत्त्वाचं रिकमेंडेशन केलेलं आहे. पण जनरली आतापर्यंतच्या परीक्षेचं जर आपण अनालाइज केलेलं या भागातून अद्यापही प्रश्न विचारलेले नाहीत. ठीक आहे, यानंतर कोठारी कमिशन नाईन्टीन सिक्स्टी फोरला कोठारी कमिशन येतं. आता भारतीय शिक्षा आयोग याचे अध्यक्ष आपल्याला दिसून येतं डी एस कोठारी होते, म्हणूनच या आयोगाला आपण कोठारी कमिशन म्हणतो. ठीक आहे, तर नाईन्टीन सिक्स्टी फोर पासून सिक्स सर्व स्तरावर करणार ते. ठीक आहे, फक्त एक स्पेसिफिक असं म्हणू शकत नाही यावरच केलं म्हणून. शिक्षणाच्या सर्व स्तरावर रिकमेंडेशन कोठारी कमिशनने केलेलं आहे आणि याचाच परिणाम म्हणजे फर्स्ट एज्युकेशन पॉलिसी आपल्याला दिसून येतं नाईन्टीन सिक्स्टी एटला. आता हे का बरं महत्वाचं आहे, कारण कोठारी कमिशनच्या म्हणजे कोठारी कमिशनने जे काही रेकमेंडेशन केलं त्यावरच आपली फर्स्ट एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे. ठीक आहे, यानंतरचं टाइम पिरियड बघा नाईन्टीन एटी सिक्स सेकंड आपल्याला पॉलिसी जी आहे इथे येताना दिसून येतं. यानंतर जर आपण विचार केला ट्वेंटी ट्वेंटी, आता हे कर करंट आहे तर याविषयी जवळपास आपल्याला कल्पना आहे. एक स्ट्रक्चर जे आहे मित्रांनो इथे आपल्याला चेंज जो आहे ते झालेलं दिसून येतं. सो अशा प्रकारचं हायर एज्युकेशन सिस्टम मध्ये हा संपूर्ण पार्ट जो आहे ते आपल्याला अभ्यास करावं लागतं. ओके, सो एक ब्रीफ इंट्रोडक्शन जे आहे तुम्हाला पर्टिक्युलर या युनिटमध्ये काय काय अभ्यास करायचा आहे ते मी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त फक्त सांगितलंच नाही तर यावर्षी जे प्रश्न विचारलेले आहे, ज्या भागातून प्रश्न आलेले ते देखील आपण ॲज वेल ॲज डिस्कशन केलेलंच आहे. ठीक आहे, तर उद्यापासून आपण एक पर्टिक्युलर आपलं सेशन जे आहे त्याला सुरुवात करीतच आहोत. यासाठी मित्रांनो नवीन जर तुम्ही आहात है ना, सो नक्कीच तुम्हाला तीस तारखेपासून जी आपली बॅच सुरू होत आहे त्याला आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स मी स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबरचा वापर करून आपण जॉईन करा, कारण नवीन बॅच आपली सुरू होत आहे. सोबतच सेशन आवडला असेल किंवा एक हायर एज्युकेशन संबंधित कल्पना आपल्याला नक्कीच आजच्या पर्टिक्युलर सेशन्सच्या माध्यमातून मिळालेली असेल. ओके, सो भेटूया उद्याच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये. Thank you so much.